गुढीपाडवा हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वपूर्ण उत्सव आहे. गुढीपाडवा सण म्हणजे मराठी नूतन वर्ष. या दिवशी घरासमोर गुढी उभारून तिची पूजा करून नैवेद्य अर्पण केला जातो. याच दिवसापासून वसंत ऋतूचीही सुरुवात होते. मराठी नवीन वर्षाचे स्वागत महाराष्ट्रासह अन्य काही प्रदेशांमध्येही मोठ्या थाटामाटात केले जाते. गुढीपाडवा सण का साजरा केला जातो? हिंदू धर्मातील 3.5 शुभमुहूर्तांपैकी गुढीपाडवा सण देखील एक शुभमुहूर्त आहे. या दिवशी नवीन कार्यांची सुरुवात करणे शुभ मानले जाते. तसेच प्रभू श्रीराम 14 वर्ष वनवास करून माता सीतासह आपल्या नगरीमध्ये परतले होते. तो दिवसही चैत्र शुक्ल प्रतिपदेचा होता. म्हणूनच या दिवशी आनंदोत्सव साजरा केला जातो. दुसरीकडे ब्रह्मदेवाने चैत्र शुक्ल प्रतिपदेस सृष्टी निर्माण केली होती. या कारणामुळे हा दिवस संवत्सराचा पहिला दिवस ठरला. अशा अनेक कारणामुळे गुढीपाडवा सण साजरा करण्याची परंपरा आजही जपली जाते. गुढी कशी उभारावी? बांबूच्या काठीच्या टोकाला रेशमी वस्त्र बांधून त्यावर चांदीचे किंवा पितळेच्या धातूचे कलश पालथे घालावे. त्यावर कडुलिंबाची डहाळी, फुलांची माळ आणि साखरेची माळ बांधावी. सजवलेली गुढी दारासमोर उभारावी आणि गुढीची पूजा करावी. कलश आणि पतायुक्त गुढी हे आनंदोत्सवाचे प्रतीक मानले जाते. गुढी म्हणजे ध्वज. यंदा गुढीपाडवा सण 30 मार्च रोजी साजरा करण्यात येणार आहे. चैत्र शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथीचा 29 मार्च रोजी संध्याकाळी 4:27 वाजता शुभारंभ होणार असून तिला दुपारी 12:49 वाजता तिथी समाप्त होईल. हिंदू धर्मामध्ये उद्या तिथीला महत्त्व आहे. त्यामुळे गुढीपाडवा 30 मार्च रोजी साजरा केला जाईल. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारली जाते. घरासमोर सुंदर रांगोळी काढून दिवा लावला जातो. गुढीची मनोभावे पूजा केली आणि पारंपरिक पदार्थांचा नैवेद्यही अर्पण केला जातो. गुढीपाडवा सणाला कोणते गोड पदार्थ तयार करावे? पुरणपोळी. गुढीपाडव्याला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. पुरण हा महाराष्ट्रातील मुख्य पारंपरिक गोड पदार्थांपैकी एक आहे. विशेषतः सणांच्या दिवशी घराघरात पुरणपोळी हमखास तयार केली जाते. गूळ आणि चण्याच्या डाळीपासून पुरण तर मैदा रव्याच्या मिश्रणाने पोळीचे पीठ तयार केले जाते. साजूक तुपासह पुरणपोळीचा आस्वाद घेतला जातो. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स मी आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.